1942च्या स्वातंत्र्य लढायात जे शहीद झाले होते त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करते. उपस्थित सर्व व्यासपीठ आणि सर्व ज्येष्ठ माझे बंधू, माझ्या बहिणी आणि माझ्या मैत्रिणी, आज आपला प्रचार संपत आहे 6 वाजता आणि मी थोडं वेळेचं भान ठेवणार आहे आणि जास्त बोलणार नाही आहे, कारण आपल्याला अमरबाबूंना ऐकायचं आहे. ह्याचं कारण हे आहे की अमरबाबूंना काही महत्त्वाचे मुद्दे मांडायचे आहेत आणि इथं जी गर्दी गोळा झालेली आहे ते अमरबाबूंना ऐकण्यासाठीच आहे. मी आजपर्यंत जेवढे आपले प्रचार सभा झाल्या त्यात मी नेहमी म्हणत आले की मी तुमचे सर्व प्रश्नांची व्यवस्थित अभ्यास करून त्याची जी माझ्याकडून प्रयत्न होईल ते नक्कीच करेल आणि अमरबाबूंकडे पाठपुरावा करेल. आज मी तुमची एक मुलगी म्हणून, एक सून म्हणून, एक मैत्रीण म्हणून तुम्हाला सर्वांना सांगते की आज हा वेळ काय जास्त बोलण्याचा नाही आहे. विरोधकांनी माझ्यावर काही दिवसापूर्वी टीका केली की मला काही बोलता येत नाही म्हणून, पण अशातला विषय नाही आहे. मी मतदारसंघात फिरलेले आहे आणि ह्या आधी देखील मी मतदारसंघात फिरत आलेले आहे आणि मला तुमच्या सगळ्या व्यथा माहिती आहेत. आपला मतदारसंघ बहुतांश सर्व शेतकरी बांधव आहेत आपल्या मतदारसंघामध्ये, नोकरदारी वर्ग आहे आणि मला तुमचे प्रश्न नक्कीच माहिती आहेत आणि पुढच्या काळात मी अमरबाबूंकडे देखील नक्कीच तुमच्या सर्व प्रश्नांवर पाठपुरावा करेल. मग ते शेतकऱ्यांच्या पिकाचा हमी भाव असू दे, वाढती महागाई असू दे, बेरोजगारी असू दे, बेरोजगारीवर मी स्वतः त्या बाबतीत काही ना काही प्रकल्प नक्कीच आणेल अमरबाबूंच्या मदतीने. आणि जे काही इतर प्रश्न असतील, जसे महिलांवर आज खूप संकट आलेलं आहे, महागाई खूप वाढलेली आहे आणि महिलांच्या चेहऱ्यावर एक प्रश्नचिन्ह असतो की पुढच्या किराण्यासाठी आपण आपल्या घरी कसे पैसे मागावे, कारण शेतमालालाच भाव नाही आहे, आपल्या घरातच पैसा येत नाही आहे, तर आपण कसं मागावं आणि काय आणावं. आणि मी एवढंच सगळ्यांना सांगू इच्छितो की मग ते कामगार योजना असो, जुनी पेन्शन योजना असो, कामगार पेन्शन योजना असो, व इतर काही प्रश्न असो, सगळ्यांवर मी लक्ष देईल आणि पाठपुरावा करत राहील आणि तुमच्या सर्व कामांचं मी काटेकोरपणे लक्ष देऊन सगळं व्यवस्थित पार पाडील. आणि मी माझे दोन शब्द आटपत आहे आणि एवढंच सांगू इच्छितो की परवा 20 तारखेला आपलं मतदान आहे. सगळ्यांनी 2 नंबरचं बटन लक्षात ठेवायचं आणि आपलं चिन्ह आहे तुतारी वाजविणारा माणूस. धन्यवाद.